साक्षी रिप्लाय कधी देशील अक्षय दादाला?
क्या बात.
अग थेंबे थेंबे पाणी पड पड राणी ये ग घराकड.
ए,
अग थेंबे थेंबे पाणी पड राणी ये ग घराकड. आसारी मुझिम पाणी भिजू ग राणी, अग जीव माझा तडफड.
क्या बात.
थेंबे थेंबे पाणी पड राणी ये ग घराकड. गावा देवी माझ्या सपनात आली, जवळ येऊन काय म्हणाली. गावा देवी अक्षयच्या सपनात आली, जवळ येऊन काय म्हणाली. आता संकटात घाबरायचं नाही, मी उभी तुझ्या पाठीशी आहे. संकटात घाबरायचं नाही, मी उभी तुझ्या पाठीशी आहे. अरे किधर भी जाने दे, चलता है इन दोनों का सिक्का. अरे किधर भी जाने दे, चलता है इन दोनों का सिक्का. हमारा अक्षय भाई करोड़ों दिलों के धड़कन में बसता. हमारा गौरव भाई करोड़ों दिलों के धड़कन में बसता.
तर नमस्कार मित्रांनो, तुमचं स्वागत आहे पुन्हा एका नवीन ब्लॉग मध्ये. तर गाईज, आपल्यासोबत आज आहे छोटा पॅक बडा धमाका क्रिश भाऊ आपला, आणि आपल्याला टिकटॉक भेटायला आले. तर आज आम्ही फुल व्हिडिओ बनणार आहे. क्रिश, कसं वाटतं भेटून तुला?
एकदम कडक,
एकदम कडक ना? गाणी होतील ना आज?
शंभर टक्के, शंभर टक्के.
कडक वाला का? <laughs> तर गाईज, आता आम्ही आलो व्हिडिओ बनवायला.
डोक्याला काय लागलं?
तर आता बघू, आईला तुझं तर एक पनोतीच आहे तुम्हाला सोबत असलं.
फोडी फुटली. हे बघ ना. हा, लगे ते आत्ता बघितलं कॅमेऱ्यात.
नाकावरती बघ का आले.
मला
तर चला गाईज, आता पाऊस पण थांबलाय ना, आम्ही आपल्या लोकेशनवरती आलो व्हिडिओ बनवला.
कल्याण कल्याण.
तर आपल्या Instagramवर पण व्हिडिओ भेटतील बघायला, आणि ब्लॉग मध्ये पण कडक एकदम. क्रिशचा आवाज म्हणजे एकदम डेंजर जे सध्या मार्केटमध्ये फक्त क्रिशच आहे.
हा मार्केट मार्केट तुम्ही गाजवले ना, नाव आमचं घेतं बरोबर.
<laughs> मार्केट अख्ख्या अख्ख्या सिगरचं मार्केट खाऊन टाकले. <laughs> सध्या फक्त क्रिशच दिसतंय सगळ्यांना. तर चला गाईज,
मार्केट फक्त अक्षय दादाच आहे, बाकी कोणाचंच नाही.
नाही
श्यामदादा कोणाचा मार्केट आहे?
<laughs> नाही नाही ओनली krish pandit दिसणार तुम्हाला आता. तर गाईज, आता चला मस्त पहिले व्हिडिओ बनवून घेऊ आम्ही, अं, जरा सिंगिंगच्या आपल्या क्रिशच्या. नंतर आपल्या ब्लॉगमध्ये पण तुम्ही क्रिशचा आवाज ऐका, आणि कोणाला कोणाला क्रिशचा आवाज आवडलाय तर कमेंट करून नक्की सांगा. तर चला काय, आता गाडीच्या खाली उतरतो ना, पहिले व्हिडिओ बनवून घेतो, नाही तर वापिस पाऊस येणार आहे. तर चला.
साक्षी तुला आताच सांगता का, मी पाण्यात भिजता, पण आमचं अक्षय आहे ना छत्री घेऊन आले का, तर त्याला भिजायचं नाही, तुला भेटायला यायचं आहे त्याला. लवकर इंस्टाला काय आहे तर रिप्लाय दे त्याला, नाही तर बघ आताच सांगता. गेला हिवाला गेला उन्हाला आला पावसाला, गेला हिवाला गेला उन्हाला आला पावसाला. अगं साक्षी रिप्लाय कधी देशील अक्षय दादाला, साक्षी रिप्लाय कधी देशील अक्षय दादाला.
क्या बात, क्या बात. तर गाईस <laughs> काही एक नंबर व्हिडिओ झाली आमची, पण ज्या आयला टेम्पोने घाण केले तरी तुमच्यासाठी वापस एक टेक घेऊ आम्ही.
त्या बैलाने वाट लावली. अक्का वाटोला गेला त्यांनी.
चालू राहू व्हिडिओ.
रिटर्न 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 शंभर टक्के.
आमची रिक्षा आली वाटतं दोन. हा
नाही आले. घे.
एका दोन आला ते ना, दोनचा फायदा आहे, दोन येतील ना.
आल्या.
थांब, कट कर तेवढी.
त्या बस साक्षी तुला आताच सांगता का, मी तर पाण्यात भिजता, मला भिजून दे काही फरक नाही पडत, पण आमचं अक्षय आहे ना तो भिजन आहे, छत्री घेऊन आले कारण त्याला भेटायला यायचंय तुला. त्याला लवकर काय त्या इंस्टाला रिप्लाय दे बाबा. गेला हिवाला गेला उन्हाला आला पावसाला, गेला हिवाला गेला उन्हाला आला पावसाला. अगं साक्षी रिप्लाय कधी देशील अक्षय दादाला, साक्षी रिप्लाय कधी देशील अक्षय दादाला.
क्या बात,
अगं थेंबे थेंबे पाणी पड पड राणी ये ग घराकड.
ए
अगं थेंबे थेंबे पाणी पड राणी ये ग घराकड. असा रिमझिम पाणी भिजू ग राणी, अग जीव माझा तडफड, थेंबे थेंबे पाणी पड राणी ये ग घराकड.
क्या बात.
कोणला भेटायला राणी? अक्षयला. अग थेंबे थेंबे पाणी पड राणी ये ग घराकड.
एक नंबर, एक नंबर. हो झाले.
अरे छापा काटा उडवला त्यात अक्षय दादा पगा, छापा काटा उडवला त्याच krish pandit आलाय पगा. अरे अक्षय भाईला अरवायची बातच सोडा ना एकदा वाड्यावर येऊन बघा. अक्षय भाईला अरवायची बातच सोडा ना एकदा आमच्या ऑफिसवर येऊन बघा.
कडक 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 नाही एकदम आवाज कडक.
अरे एवढी बनव.
गावा देवी माझ्या सपनात आली, जवळ येऊन काय म्हणाली. गावा देवी अक्षयच्या सपनात आली, जवळ येऊन काय म्हणाली. आता संकटात घाबरायचं नाही, मी उभी तुझ्या पाठीशी आहे. संकटात घाबरायचं नाही, मी उभी तुझ्या पाठीशी आहे. तिचं तारणारी जीव लावणारी, खऱ्या आयुष्याची ती गुरु. तिचं तारणारी जीव लावणारी, खऱ्या आयुष्याची ती गुरु. हो ते एकविराईच्या नावापासूनच जिंदगी आमची सुरू. हो ते एकविराईच्या नावापासूनच जिंदगी आमची सुरू.
एक नंबर, एक नंबर. तर काही तुम्ही आपल्या क्रिसचा आवाज तर ऐकला असेल, हो वाट लावून टाकले, राडा करून टाकल्या ह्या ब्लॉगमध्ये. तर मला नक्की कमेंटमध्ये सांगा की क्रिसचा गाणं कसं आहे आणि आपल्या पुढच्या ब्लॉगमध्ये पण आपल्या क्रिसला घेऊ का नको. आता काय आपला भाऊच येतो कधी पण. आता तुम्हाला जर गाणं बनवायचं असेल तर नक्की मला कमेंट करा, मग क्रिसचा नंबर देईल. आणि तुम्हाला बोललो ना मी, उगवता तारा येतो आपला, वाट लावून टाकतात तो साफ सगळ्यांची, सगळ्या सिंगरचा फेल करणार आहे तो. काय बोलतो क्रिस?
अरे येऊ द्या कितीही भले भले, आता फरक पडत नाही. अरे येऊ द्या कितीही मार्केटला, आता फरक पडत नाही. अरे तुम्ही कितीही नाव बदनाम करा, तर मार्केट आमचंच आहे.
हा.
तुम्ही कितीही नाव बदनाम करा, तर मार्केट अक्षय दादाच आहे.
एक नंबर, एक नंबर. काय आवाज आवाज असा आहे ना की साईडचे पन्नास लोक बघतात एवढं त्याला. तर क्रिस कसा वाटला तुला भेटून?
एकदम कडक, एकदम.
एकदम कडक ना? हवा करायची का नाही मग?
काय हवं पाहिजे बोल ना.
हवा तुझ्या नावानीच आहे.
अरे भल्या भल्यानं फुटतोय घाम, अक्षय भाईची एंट्री पाहून. भल्या भल्यानं फुटतोय घाम, अक्षय भाईची एंट्री पाहून. असं प्रत्येक इलाका गाजवून ठेवलाय अक्षय भाईन.
या, कडक.
असं प्रत्येक इलाका गाजवून ठेवलाय अक्षय भाईन.
एक नंबर, एक नंबर.
हा
मार्केट जागा की क्रिसचा काही हजार पन्नास हजार दोन हजार पुरे असा मरत क्रिसच्या आवाजावरती.
मार्केट जे आहे ना, बस का. साक्षी, साक्षी रिप्लाय पण द्यावं नको.
साक्षी दे लवकर रिप्लाय क्रिसला तर काय.
आपल्या अक्षय दादाला नक्कीच द्या साक्षी रिप्लाय, शंभर टक्के.
एक नंबर, एक नंबर.
अरे किधर भी जाने दे, चलता है इन दोनों का सिक्का. अरे किधर भी जाने दे, चलता है इन दोनों का सिक्का. हमारा अक्षय भाई करोड़ों दिलों के धड़कन में बसता. हमारा गौरव भाई करोड़ों दिलों के धड़कन में बसता.
तर गाईज आता आमचे व्हिडिओ बनवून झाला ते ना, आता क्रिसला मी घरी सोडतो. क्रिस कसा वाटला भेटून तुला?
एकदम कडक, एकदम मजा आली बंधू.
एकदम ना?
चला तर मंडळी, bye bye, love you.
Bye bye, love you.
असाच अक्षय दादाला प्रेम लावा,
आणि आपल्या क्रिसला फुल प्रेम करा का गाईज. हा हा, तर गाईज आपले व्हिडिओ पण अपलोड झाला ते इंस्टाग्रामवर, जा लवकर सपोर्ट करा.
मला तर करा.
आणि क्रिसचा आवाज कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. लगेच आपण जर तुम्हाला आवडला असेल उद्या क्रिसला परत भेटायला जातो मी. <laughs> तर चला काय आता क्रिसला मी स्टेशनला सोडतो ना, मी डायरेक्ट घरी जातो. तर चला काही थोडा वेळ भेटतो तुम्हाला मी.
अक्षय दादा कधी पण बंधू भेटायला आपल्याला, कधी पण.
बोल भाऊ. नक्की नक्की, तू बोलशील तेव्हा येईल मी.
हा उद्या उद्या उद्या.
अर्ध्या अर्ध्या रात्री बी येईल, रातचे तीन वाजता पण येईल. <laughs> तर चला काही आता क्रिसला सोडतो मी, कारण पाऊस पण नाही. मग मी घरी गेलो तुम्हाला भेटतो. तसं निघतो. काही आता जस्ट मी घरी आलोय ना, सात वाजता मी जेवायला बसलोय. आणि एक गीताने काय घरामध्ये धूर धूर केले काय माहित नाही, अगं कोंडले बोलते घर पावसाला ज्या मच्छर आला ते त्यामुळे अख्खा धुरधूर केला, माझा श्वास कोंडले अक्का. काय येड्याची जत्रा भरले.
मटणवाले असतो.
अ, अरे हॅलो हॅलो हॅलो, दम घे दम घे.
दम घे पले पले.
ए पारे ए पारे, धूर झाले ना घरात. अ, को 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 को. काय नाको बघू पर, नाक बघू, इथं बघ इथं बघ. आईला नाको काय ढिमाला किती.
हो ना.
हिला आता अठरा वय पण झाले ना, फोड्याला तिला करणं बनते धूर.
मच्छर जाऊ दे चालीतली सगळी.
गाईस तर सात वाजता मी जेवतोय, व्हिडिओ टाईम झाला गाई त्यामुळं. आणि एवढा काय एवढा वाढतात रे भात बीत एवढा वाढतात पण पोट पुढे येतो माझा.
जेव जेव असू दे.
तू काय मच्छर मारतो काय? दे चटका दे. <laughs> हॅलो हॅलो, किती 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 घे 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 घे.
दम घे दसू दसू.
तर चला काही जेवण करू घेतो पटापट आता. बंद कर किती. तर चला काय आजचा ब्लॉग मी इथेच इन करतोय ना. नक्की कमेंटमध्ये सांगा की कसा वाटला तुम्हाला व्हिडिओ ना, कसा आपल्या भावाचा आवाज होता. तर भेटूया उद्या नवीन ब्लॉगमध्ये, उद्या फार्म हाऊसला जाणार आहे. तर चला काय नक्की लाईक करा, सबस्क्राईब करा, अडतीस हजार सबस्क्राईब पूर्ण करा. Bye bye.